पाहतो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा थकबाकी ग्रॅज्युटी पेन्शन पी पी ओ कर्मचारी आणि पेन्शन धारकाच्या कम्युनिकेशनच्या अकरा वर्षानंतर आली चांगली बातमी नमस्कार मित्रांनो चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे आपण पाहणार आहोत थकबाकी ग्रॅज्युटी पेन्शन धारकाच्या कम्युनिकेशनच्या अकरा वर्षानंतर आली चांगली बातमी तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील लाईक कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांना शेअर करायला विसरू नका आपल्यासमोर नवनवीन अपडेट घेऊन येणारे एकमेव हो चॅनल अखिल तांबळीसर क्लासेस तेवीस जून दोन हजार चोवीस वन संवर् संवर्धन दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा कर्मचाऱ्यांनी आणि पेन्शनधारकाच्या थकबाकी आणि पेन्शन संदर्भात पाच मोठ्या बातम्या आल्या आहेत ज्या प्रत्येक कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे चला तर मग प्रत्येक बातमी जाणून घेऊया एक सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच दिलेल्या निकालात म्हटले आहे की दलावर शिस्तभंगाचे नियंत्रण ठेवण्याच्या थे उद्देशाने सी आर पी एफ नियमानुसार अनिवार्य सेवानिवृत्ती मंजूर करणे सी आर पी एफ कायदा एकोणीसशे एकोणपन्नासनुसार वैद्य आहे सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच दिलेल्या निकालात म्हटलं आहे की दलावर शिस्तभंगाचे नियंत्रण ठेवण्याच्या उद्देशाने सी आर पी एफ नियमानुसार अनिवार्य सेवानिवृत्ती मंजूर करणे सी आर पी एफ कायदा एकोणीसशे एकोणपन्नासनुसार वैद्य आहे सी आर पी एफ हेड कॉन्स्टेबल संतोष कुमार तिवारी यांच्यावर आपल्या सहकार्यावर हल्ला कर केल्याचा आरोप आहे चौकशीनंतर अधिकाऱ्यांनी त्यांना सोळा फेब्रुवारी दोन हजार सहा रोजी सक्तीची सेवानिवृत्ती दिली आहे यामुळे नाराज होऊन त्यांनी विभागात अपील दाखल केले जे अठ्ठावीस जुलै दोन हजार सहा रोजी फेटाळण्यात आला त्यानंतर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात दिले सर्वोच्च न्यायालयानेही याचिकाकर्त्याला दोषी ठरवून सक्तीची निवृत्ती कायम ठेवली सुप्रीम कोर्टाने म्हटले आहे की जर सरकारने असा नियम बनवला की ज्यामध्ये सक्तीची निवृत्ती दंड म्हणून असेल तर तो नियम वैध आहे अलाहाबाद उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय अलाहाबाद उच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे की ज्या न्यायालयाने म्हटले आहे की ग्रॅज्युएटीचा निवृत्तीच्या वयावर आहे तर सेवा कालावधीच्या आधारावर ठरवला जातो काय होते संपूर्ण प्रकार याचिककरता एका अनुदानित इंटरमिजिएट कॉलेजमध्ये शिक्षक होता ज्यांनी वयाच्या सत्तानव्या वर्षी सेवेतून निवृत्तीची निवड केली होती दहा वर्षे व्यावसायिक सेवा पूर्ण न केलेल्या शिक्षकांना सेवा देण्याचा नियम आहे वयाच्या साठव्या वर्षी सेवानिवृत्त झाल्याशिवाय सेवा तो किंवा ती पेन्शनसाठी पात्र नाही याची कर्ती ग्रॅज्युएटीसाठी पात्र नव्हता कारण ती फक्त उक्त आदिशाच्या कक्षेबाहेर होती त्यानंतर हे प्रकरण जिल्हा अल्पसंख्याक कल्याण अधिकाऱ्याकडे पाठवण्यात आले जिल्हा अल्पसंख्याक कल्याण अधिकारी यांनी आपली बाजू मांडताना सांगितले की सध्याच्या नियमानुसार ज्यांनी वयाच्या साठव्या वर्षी सेवानिवृत्ती घेतली आहे त्यांनाच ग्रॅज्युटी देय आहे त्यानंतर हे प्रकरण अलाहाबाद उच्च न्यायालयात गेले त्या ज्यावर न्यायालयाने म्हटले आहे की जिथे एखादा व्यक्ती साठ ऐवजी बासष्टव्या वर्षी निवृत्त होण्याचा पर्याय असेल तर त्यामुळे त्याच्या ग्रॅज्युटी मिळण्याचा अधिकार हिरावून घेतला जाणार नाही ग्रॅज्युटी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयाच्या आधारे नव्हे तर किती वर्षाच्या सेवेच्या आधारे मिळते असे न्यायालयाने म्हटले आहे अकरा वर्षांनी कम्युटेशन रिस्टोरेशन पंजाब हरियाणा हायकोर्टाने बाबत मोठा निर्णय दिला आहे रामस्वरूप जिंदाल यांच्या खटल्याची सुनावणी करताना न्यायालयाने म्हटले आहे की कॅम्युटेशन पुनः संचयित करण्याचा कालावधी पंधरा वर्षापासून वरून अकरा वर्षापर्यंत कमी केला पाहिजे कारण दोन हजार सहापासून व्याजदर कमी होत आहे जो दोन हजार दहामधील आठ टक्के होता आणि सध्या सुमारे सात टक्के आहे अशा प्रकारे गणना केल्यास कम्युटेशनची वसुली दहा वर्ष आणि आठ महिन्यात होती म्हणून कम्युटेशनची पुनर्स्थापना पंधरा वर्षावरून अकरा वर्षापर्यंत कमी करावी अशा प्रकारे पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाने भविष्यातील वसुली थांबवण्याचे आदेश दिले आहेत निवृत्ती वेतनधारकांनी त्याच्या पी पी ओमध्ये आवश्यक दुरुस्त्या कराव्यात जर तुम्ही निवृत्ती वेतनधारक असाल तर तुमचे पी पी ओ तपासात राहा जर त्यात काही चूक असेल तर ती दुरुस्त करा चुकीच्या नोंदीमुळे तुम्हाला पेन्शन मिळू शकते एका पेन्शनधारकाचे एक लाख सत्तर हजार रुपयाचं नुकसान झाल्याची बाब समोर आली आहे त्यानंतरचे पेन्शन कोर्टाच्या माध्यमातून त्याची थकबाकी भरण्यात आली आहे रामलाल केसरवानी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार अकरा रोजी सैन्यातून निवृत्त झाले होते पी पी ओमध्ये चुकीच्या एंट्रीमुळे चुकीचे पेन्शन मिळाले जरी त्यांच्या पी पी ओमध्ये सुधारणा करण्यात आली असली तरी तारखेच्या चुकीच्या एंट्रीमुळे एकवीस महिन्याची थकबाकी भरली गेली नाही अशा प्रकारे तुमच्या पी पी ओमध्ये काही चूक झाली असेल तर तुम्ही ती लवकरात लवकर दुरुस्त करावी फा पाच सी जी एच एस विद्या लाभार्थ्यांसाठी मोठी बातमी लोकसभा निवडणुका संपल्यानंतर पेन्शनधारक जूनमध्ये सी जी एच एसच्या अतिरिक्त संचालकाच्या दालनातून घेराव घालतील रांची जी पी ओ परिसरात पेन्शनधारक संघटनांची बैठक झाली ज्यामध्ये पेन्शनधारकांनी निर्णय घेतला आहे की जूनमध्ये सी जी एच एसच्या अतिरिक्त संचालकांच्या दालनातला घेराव घालण्यात येईल पेन्शनधारकाच्या अनेक समस्या अद्याप सुटलेल्या नाहीत तसेच सी जी एच एस वेलनेस सेंटरमध्ये त्यांची सुनावणी वैद्यकीय बिले प्रलंबित आहेत या सर्व प्रश्नाबाबत सी जी एच ये एसच्या ये अतिरिक्त संचालकांच्या दालनात जूनमध्ये घेराव घालण्यात येणार आहे